नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिसिया ॲग्रो या कंपनीच्या बावीस दहा दहा या खताविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस छत्तीस असेल किंवा सातचाळीस अठ्ठावीस असेल या खताबद्दल आपण सविस्तर चर्चा केली. त्याचं वापरण्याचं प्रमाण किंवा कोणत्या स्टेजला वापर करावा याच्याबद्दल आपण चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बावीस दहा दहा या खताचा आपण वापर कधी करावा किंवा कोणकोणत्या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो, याचं वापरण्याचं प्रमाण असेल किंवा कोणत्या स्टेजला द्यावं की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट असेल किंवा आपणाला पाहिजे तसा परिणाम हा पाहायला मिळेल, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. बावीस दहा दहा ह्या ग्रेडला आपण जरी स्टार्टर ग्रेड असं म्हणलं तरी चालेल की जे आपणाला सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या भाजीपाला पिकामध्ये वापर करायचा आहे की जी रोपांची चांगल्या पद्धतीने ग्रोथ होणे, तसेच सुरुवातीलाच आपणाला चांगली जोमदार वाढ असेल, चांगल्या पद्धतीचे फुटवे मिळणे, प्लॉटला आपल्या चांगल्या पद्धतीने ग्रीनरी असेल किंवा जी डेव्हलपमेंट हवी आहे ती चांगल्या पद्धतीने आपणाला झालेली पाहायला मिळते. तसेच आपल्या रोपांचा कायिक विकास हा चांगल्या पद्धतीने झालेला आपणाला पाहायला मिळतो. म्हणून आपण जरी या ग्रेडला स्टार्टर ग्रेड म्हणलं तरी काहीसुद्धा आपणाला हरकत नाही. मग याचा वापर कसा करायचा किंवा कोणत्या स्टेजला करायचा, आपण रोपं लागण केल्यानंतर पहिली आपली ड्रेंचिंग असेल किंवा जे शेड्यूल आहे ते आपलं पहिले एक दोन ड्रेंचिंग झाल्यानंतर आपण याचा वापर हा ड्रेंचिंगसाठी किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे सुद्धा आपण आपल्या पिकामध्ये करू शकतो की ज्यामुळे आपणाला सुरुवातीपासूनच जे बुडालगत फुटवे असतील किंवा जे रोपांची आपणाला चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट करायची आहे त्यावेळी आपण या ग्रेडचा वापर करू शकतो. मग आपण रोपं लागण केली, मग त्याच्यामध्ये काकडी असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल, मिरची असेल याची लागण केली. पहिले आपल्या दोन ड्रेंचिंग झाल्या, त्याच्यानंतर कमीत कमी आपणाला दोन ते तीन याचे रिपीट आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचे. मग तुम्ही ड्रेंचिंगद्वारे एक दोन ॲप्लिकेशन देऊ शकता. त्याच्यानंतर मुळांच्या चांगल्या पद्धतीने विकास झाल्यामुळे तुम्ही ड्रिप इरिगेशनद्वारे याचा वापर करू शकता. किंवा पहिलं ड्रेंचिंग झालं त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की आपण ड्रिपद्वारे देऊ शकतो, मुळांचा चांगल्या पद्धतीने विकास झालेला आहे किंवा मुळं चांगली रूट झोन आपला चांगला ॲक्टिव्ह आहे किंवा चांगला डेव्हलप झालेला आहे, बेडमध्ये पाहिजे तशी पांढऱ्या मुळींची वाढ ही झालेली आहे, त्याच्यानंतर तुम्ही ड्रिपद्वारे याचा वापर करू शकता. मग याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति एकरासाठी आपणाला अडीच किलो ड्रिपद्वारे द्यायचं आहे. मग त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगलं ह्युमिक देऊ शकता किंवा प्लेन जरी दिलं तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीने रोपांची निरोगी वाढ, तसेच कायिक फुटवा असेल किंवा चांगल्या पद्धतीने फुटवा निघणे, रोपांना किंवा पानांना चांगल्या पद्धतीने ग्रीनरी येणे, पानांची डेव्हलपमेंट असेल किंवा फोटोसिंथेसिस प्रक्रिया आहे ती चांगल्या पद्धतीने सुधारलेली पाहायला मिळते. याच्यासोबत आपणाला बावीस टक्के नत्र, दहा टक्के आपणाला फॉस्फरस व दहा टक्के पोटॅश हा आपल्याला पिकाला अवेलेबल होणार आहे. त्याचबरोबर ट्रेस एलिमेंट म्हणजेच जे थोड्याफार प्रमाणात मायक्रोन्यूट्रनची जी गरज आहे किंवा डिफिशियन्सी आहे तीसुद्धा आपणाला भरून निघालेली पाहायला मिळतं. आपण प्रामुख्याने रोपं लागण केली, रोपं व्यवस्थित सेट झाली, त्याच्यानंतर आपण एक दोन ते तीन जरी ड्रिपचे ॲप्लिकेशन किंवा आळवण्या जर केल्या तर आपणाला अतिशय सुंदर असा रिझल्ट आपल्या प्लॉटमध्ये किंवा आपल्या पिकामध्ये आलेला आपणाला पाहायला मिळतो. याच्या सुरुवातीपास सुरुवातीला आपण वापर करू शकतो की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने शेंडा निघणे, रोपांची चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होणे यासाठी आपण बावीस दहा दहा या खताचा वापर करू शकतो. आपण वापरण्याचं प्रमाण किंवा वापरण्याची योग्य वेळसुद्धा जाणून घेतली. आपणाला एकरी अडीच किलो याचं ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगद्वारे वापर करायचा आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.